जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. <clears throat> आज आपण आहोत चिपळूण शहरातील तळसर या गावी आणि सकाळी सकाळी उठून मॉर्निंग वॉक, पक्ष्यांचा किलबिलाट आणि प्रकृतीची थोडीशी मजा आणि आनंद घेण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. कोकणातले रस्ते कसे मस्त आहेत बघा आणि निसर्गाने दिली साथ. काल पाऊस पडला भयंकर. हो, मे महिन्याच्या मध्यान्ह म्हणजे मला वाटतं 19 तारीख, 19-20 तारीख आहे आज आणि आज भयंकर पाऊस पडला आहे काल रात्री. त्यामुळे सृष्टी अगदी पाठी बघत असाल, कोंब फुटलेत, झाडं पूर्ण ग्रीनरी आणि सगळे पक्ष्यांचा आवाज ऐकायला आपण कमीत कमी 1 ते 2 किलोमीटरची राईड करणार आहोत चालत. हा छोटासा ट्रेक करणार आहोत. तर रस्त्यामध्ये भयंकर वस्तू, झाडं, निसर्गानं संपदा, जे काय फुललं आहे, उगलं आहे, जे उगवण्याचा प्रयत्न करत आहे, त्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आपण बघत आहोत. चला मित्रांनो, सोबत राहा, काही नौकं बघायला मिळतंय का बघूया.
डोंगराच्या कुशीत लपलेलं एक गाव आहे तळसर. चिपळूणपासून फारसं लांब नाही, पण शहरी शहराच्या गोंगाटापासून कोसो दूर. इथं आल्यावर वेळ थांबतो आणि आठवणी चालायला लागतात. वाऱ्यावरती चालतात कथा, झाडाच्या कुशीत गुजगोष्टी. तळसरचं हे गाव वाटतं आपलं छोटंसं स्वप्न गाठी. काही मोजक्या घरांचं हे टुमदार गाव, मातीच्या भिंती, कौलारू छप्पर आणि अंगणात झाडाच्या सावलीत खेळणारी मुलं. इथं माणसं मोठी नसतात, पण मनं मोठी असतात. गावातल्या आजीचा हात धरून चालताना वाटतं की काळ मागे फिरतोय. पावलोपावली आठवणी गाव सारा बोलतो, मन जिथं विसावतं तोच खरा आपुलकीचा कोपरा असतो. तळसरचं सौंदर्य म्हणजे केवळ डोंगर, नद्या आणि पावसाची धार नव्हे, तर त्या सकाळच्या धुक्यातून उमटणारी आरतीची घंटा आणि त्या ओढ्यावर बसून आजोबांनी सांगितलेल्या गोष्टी.
पायवाट्याने चालताना झाडाची सळसळ कानात गुजगोष्टी करते आणि मधूनच एखादं गवताचं पातही डोळ्याला पुसायला येतं. गावात नाही काही मोठं, पण शांततेचा खजिना इथे. डोळे मिटून घेतला एक श्वास आणि मन हरवून गेलं निसर्गात रे. तळसर हे केवळ गाव नाही, ही एक भावना आहे, एक आठवण आहे जी मनाच्या एका कप्प्यात कायमची राहते. आज शहरात झगमगाट आहे, पण त्या उजेडात आपले गाव हरवलंय का? मातीच्या पावलांवरती बालपण धावत आलं आणि तळसरच्या कुशीत जगणं खरं वाटलं. तळसरच्या कुशीत जगणं खरं वाटलं. पावसाच्या सरीसारखं हे गाव आहे, शांत, उबदार आणि हळवं. तिथे प्रत्येक माणूस एक गोष्ट सांगतो, आपल्या मुळाची, आपल्या अस्तित्वाची. तळसर नाही नकाशावर, तळसर नाही नकाशावर, पण मनावर कोरलेलं गाव लहान पण आठवणी मोठी, अनमोल अबोल पण अमर. तळसरचं नाव घेताना डोळ्यात पाणी येतं आणि मनात एकच विचार येतो की आपल्याला मुळापासून दूर जाता येत नाही, कारण जिथे मन निवतं तेच खरं आपलं गाव असतं. जिथे मन निवतं तेच खरं आपलं गाव असतं. तळसर, जिथे अजूनही संध्याकाळी पाखरं घरट्याकडे परततात आणि आपण आठवणीत. तळसर, जिथे अजूनही संध्याकाळी पाखरं घरट्याकडे परततात आणि आपण आठवणीत.